हाय, हॅलो, नमस्ते. मी सुजाता, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते आणि तुमच्या सगळ्यांचा आजचा दिवस आनंदात, सुखात आणि समृद्धीत जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आज वार आहे शनिवार आणि प्लॅन्टचं दूध आणले. खूप सारे ऑर्डरची कामं चालू आहेत. 2, 3, 4 तारखेच्या ऑर्डरी बुकिंग आहेत आणि खूप खूप म्हणजे खूप लोड शेडिंगमध्ये काम चालू आहे. बघा जरा पुढं माझा आजचा ब्लॉग, मी दाखवेन शेवटपर्यंतचा ब्लॉग तुम्हाला आजचा.
इकडे पण आहे बघा तुम्ही. दुधावर सगळं प्रोसेसिंग चालू आता. प्रोसेस करायचं चालले सगळे. इकडे पण आहे बघा, हे काढून घेतले दूध. आणि मशीनला पडलंय. ही दूध गरम करून घेतलेलं आहे, काढून घेतलं.
12 वाजले दुपारचं आणि आले आता होत शेवटच्या टप्प्यात आले काम. सगळं दही लावायचं आहे अजून. जाऊन नंतर मग स्वयंपाक. स्वयंपाक काय बनवाय झालेला नाही सकाळी लवकर आल्यामुळे इकडे प्लॅन्टवर. बघत राहा पुढं माझा आजचा व्हिडिओ. दुपारचे वाजले ते 1 आणि निघालोय आम्ही घरी आता. चला जाऊन आता स्वयंपाक बनवायचा आहे, कारण सकाळी खूप लवकर आल्यामुळे स्वयंपाक बनला नव्हता. चाललोय बघा आता, निघालोय आम्ही आता घरी. आणि रॉकीला पण घेऊन यायला लागते येताना बरोबर, का तर घरातले खूप दंगा करत असतोय तो. मग रॉकी, रॉकी, रॉकी आहे बघा पाठीमागं. रॉकी, रॉकी आमचा बसलाय पाठीमागं. हा, आला बघा रॉकी आमचा. बस तिथं, चल चल खाली बस, चल चल खाली बस, चल खाली बस, चल चल खाली बस, चल. निघालो आता सगळेजण आम्ही घरी. दुपारचे वाजले बघा 1:30 आणि आलो आता घरी मी. स्वयंपाक चाललाय बघा माझा. इकडे भात लावलाय, कुकर लावलाय, इकडे चपात्या बनवून घ्यायचं चालले. बघूया आता आमटी काय काय बनवायचं. कुकरला अजून तिथं हो. आमटी आता करायला वेळ नाही, इतकी भूक लागली आता. म्हणून बघा ही बेसनच्या पोळ्या बनवायला लागलो. बेसनच्या पोळ्यासाठी बेसन टाकलं. इकडे चपात्या बनल्यात बघा, बनवून रेडी आहेत. जरा मिसप आहे, समजून घ्या, वेळ झाला खूप. आणि आता फायनली आता या सगळेजण जेवायला. वाजलेत बघा आता 2:15 आणि मिस्टरांना पाहिजे होत्या घाऱ्या. घाऱ्या गरम गरम ह्या बनवल्यात बघा, एकदम गरम आहेत. इकडे हे सगळं मिसप आहे जरा थोडं. आणि पीठ मी काल बनवून ठेवले फ्रीजमध्ये. आता जसा वेळ मिळेल तसं गरम गरम करून द्यायचा. आता मी बनवताना पण मी दाखवेनच तुम्हाला कसं बनवते मी घाऱ्या. तर खूप छान आणि गोड आणि खूप छान घाऱ्या झाल्यात, मऊ एकदम. हे बघा, छान आहेत घाऱ्या. हे बघा किती सॉफ्ट झाले. या सगळेजण घाऱ्या खायला.
रात्रीचे 8 वाजलेत आणि आलोय बघा प्लॅन्टवर. प्लॅन्टवरचं काम आहे, कारण सलग 4 तारखेपर्यंतच्या ऑर्डर सगळ्या बुक आहेत. त्यामुळं श्रीखंडसाठीचा चक्का टांगायचा आहे, आम्रखंड पण बनवायचा आहे. ताक बनवून आपलं फक्त तयार आहे. आता श्रीखंडसाठी चक्का टांगणार आहे आणि जरा तब्येत खराब असल्यामुळे जरासा लेट झाला आहे स्वयंपाकाला, जाऊन स्वयंपाक बनवणार आहे आता. सगळा चक्का टांगून झाला आहे आम्रखंडच्या ऑर्डरचा. ड्रेन करत ठेवला आहे. भरपूर सारं दही होतं लावलेलं, मोठी ऑर्डर आहे त्यामुळं. आता ही उद्या दुपारपर्यंत येईल चक्का सगळा. रात्रीचे वाजलेत बघा 8:30 आणि निघालोय घरी. झाले प्लॅन्टचं काम, चक्का टांगून सगळा पूर्ण झाला आहे. पाठीमागं माझ्या दिसत असेलच तुम्हाला. आता स्वयंपाक बनवायचा आहे जाऊन. रॉकीचं चाललंय काय बघूया, भुंकायचं चाललंय का काय, त्याचं टायमिंग होऊन गेलं जेवायचं. निघालो आता घरी. रात्रीचे 9 वाजून गेलेत बघा आणि ही फ्लॉवर आणि वाटाण्याची मिक्स आमटी आणि रस्सा भाजी केली आहे. आणि इकडे ही भाकरीसाठी तवा ठेवला आहे, भाकरीसाठी पीठ मळायचं चालले आणि भात थोडासा सकाळचा शिळा आहे. प्लॅन्टच्या कामामुळे जरा मिसअप आहे, इग्नोर करायचं सगळं. आता प्लॅन्टची कामं सगळी झालेत, स्वयंपाकाला केले बघा सुरुवात. 9:30 वाजलेत रात्रीचे आता जवळजवळ. रात्रीचे 9:45 वाजलेत आणि जेवण आहे बघा आपलं. फ्लॉवर आणि वाटाण्याची रस्सा भाजी, भाकरी, भात आणि ही कोशिंबीर केल्या, कोबीज, कांदा आणि टोमॅटो. या सगळेजण जेवायला.